नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
दीप जलाए अपने अपने मन में, शुभ संकल्पों के दीप जलाए अपने अपने मन में, जग उजियारा होगा प्रेम से, सुख ही सुख कण कण में, शुभ संकल्पों के दीप जलाए।
दीप जल रहे हैं महान हस्तियों से, एक बार जोर से ताली बजा दो अपने हस्तों से।
परिवर्तन की है ये बेला, ये जग बदलने वाला, राजयोग का मार्ग यही है, सहज सरल निराला, दिव्यता की बन जाए मूरत, मंदिर से इस तन में जग।
दीदी काफी समय से आपके साथ में संपर्क में हैं, आप इन्हें जानते हैं, मानते हैं और देखते भी हैं। इनकी सूरत लक्ष्मी सम है, बहुत तेजस्वी हैं, ज्ञान योग से परिपूर्ण है, बहुत आज्ञाकारी, परमात्मा के श्रीमत अनुसार चलने वाली हैं। इसी प्रकार यहाँ पर हम आज इनका भी पुनः स्वागत करते हैं कि आज इन्होंने छोटा सा भी क्यों ना हो लेकिन एक मीडिया का कार्यक्रम रखा, इसलिए उनका भी अभिनंदन है, अभिनंदन है, अभिनंदन है। इस कार्यक्रम की प्रस्तावना अभी वैशाली दीदी आपको देंगे कि ये कार्यक्रम किस।
आधीच सांगितलेलं आहे की आज जो कार्यक्रम आहे हा महाशिवरात्री महोत्सव या अंतर्गत प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालयाद्वारे आज आपले पत्रकार बंधू या ठिकाणी सर्व आलेले आहे. आणि आजचा विषय फार छान आहे, तुम्ही वाचलं असेल बॅनरवरती काय आहे, मूल्यनिष्ठ पत्रकारिता आज काल, आज काल आणि उदया.
तर याचा अर्थ काय आहे आणि कशा प्रकारे याच्यावर व्याख्यान तर करतील सोमनाथ भाई, पण थोडक्यात मी सांगू इच्छिते की आज बघा, जसं म्हणतात पत्रकार, कार तर माहिती सर्वांना, तर कार चालवणं सोपं आहे, विमान चालवणं पण सोपं आहे, कोणतंही वाहन असो, कम्प्युटर असो, सर्व काही चालवणं एकदम सोपं आहे. पण पत्रकारिता चालवणं किंवा लेखन चालवणं हे काही कठीण आहे, खूप कठीण आहे, हे काही सोपं नाही आहे. आपण पाहत असाल ना, आज आपले जे बंधू आहे पत्रकार बंधू, हे भले काही बातम्या टाकतात, इकडून सर्व बातम्या टाकत असतात, पण तरीसुद्धा एक बुद्धीवरती मनावर जे प्रेशर समाजाचं असतं, पण जात धर्माचं तरीसुद्धा थोडं काय होईना प्रेशर तर असतंच. पण एवढ्या सर्व समस्यांमधून निघून आपली लेखणीला आपण खंबीरपणे लिहावं, तर हे खूप मोठा गुण आपल्या पत्रकार भाऊबंधूंचा आहे. आणि याच्याकरता त्यांना आमच्याकडनं खूप मोठा सलाम आहे की एवढ्या सगळ्या समाजाच्या बंधनातून आणि एवढ्या बर्डनमधून तुम्ही निघून आपल्या स्वतःचं जे काही म्हणणं आहे, मंतव्य आहे, ते खंबीरपणे आपल्या सर्व लोकांसमोर समाजापुढे ठेवतात, ही खूप मोठी महत्त्वाची बाब आहे. आणि याच्याकरता हमेशा मी म्हणते की पत्रकार भाई हे खूप मोठे महान आहे आणि मोठ्या मनाचे आहे, स्वतंत्र विचाराचे आहे. एवढ्या मोठ्या मनाने आपण एवढं कार्य समाजामध्ये राहून करू शकता आणि ही सोपी बाब नसून सुद्धा आज आपल्याला आवश्यक आहे मूल्यनिष्ठ पत्रकारिता. ती कशी होणार?
चरण जो आपके पड़े, चरण जो आपके पड़े। समय रहा निहार है, प्रभु रहा पुकार है, आइए पधारिए, सभी को इंतजार है। ज्ञान का प्रकाश हो, गाँव का विकास हो, अध्यात्म एकता बढ़े, बस यही प्रयास हो, बढ़ाना सब में प्यार है, मिटाना अंधकार है। आइए पढ़ाइए, सभी को इंतजार है। विजय तिलक है बाल पर, आना है कमाल पर, कश्ती को संभाल कर, तूफान से निकाल कर, करना बेड़ा पार है, आना फिर बाहर है, आइए।
प्रामाणिक उद्देश मुळातच आहे. आता आपण विषयाकडे वळणार आहोत. विषय तीन टप्प्यांमध्ये आहे. मूल्यनिष्ठ किंवा सकारात्मक पत्रकारिता काल काय होती, आज काय आहे आणि उद्या कशी असणार. ही जी स्थित्यंतर आहेत, हे जे डायमेन्शन्स आहेत, हे जे आयाम आहेत, हे जे पैलू आहेत तीन, ते आपण उलगडणार आहोत. दीदींनी मला 20 मिनटं दिलेली आहेत आणि आम्ही पिरियड घेतो 40 मिनिटाचा. त्याच्यामुळे तुम्ही काही विद्यार्थी नाहीत, मला माहिती आहे, तुम्ही सगळे वर्किंग जर्नलिस्ट आहात. आपण 20 मिनिटाचा संपू, तुमची मानसिकता मी तयार करून टाकली. बरोबर आपण तो 7ला टच करणारा काटा असेल, 7ला 5 कमी असताना आपण संपून टाकू. तर निश्चिंत मनाने आता आपण बिलकुल बंद होऊन जातं. काय तिथे वक्ता बघता, हिंदीत बघता म्हणतो त्याला, तो बोलतच राहतो, बाप तू थांब ना बाबा, कुठेतरी थांब ना तू. माणसाची ऐकण्याची क्षमता कमी आहे. विद्यार्थी 40 मिनिटं ऐकतात, आपण 20च मिनिटं ऐकतो. क्षमता आहे ना प्रत्येकाची, आणि तो भानच ठेवत नाही. त्यामुळे कुठेतरी थांबायला हवं म्हणून तुम्हाला सांगितलं की 7ला 5 कमी असताना आपण थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर मंचासीन आणि तुमचं सर्वांचं इंटरॅक्शन करणार आहोत. मी एकटा बोलणार नाही. माझी पद्धत आहे, मी संवादावर विश्वास ठेवतो. कम्युनिकेशन, संवाद दोघांमार्फत होतो. मी कंटिन्यू बोलतो म्हणजे वन वे कम्युनिकेशन झालं. तुम्ही त्या बोलण्यामध्ये सहभागी होतात म्हणजे प्रवाहित होतात, अभिव्यक्त होतात. हे झालं mass communication. Mass means peoples, mass peoples, we are the peoples. आपण सगळे एक घटक आहोत. आपण एकमेकांशी आदानप्रदान करूया. सुरुवातीला मी माझं मनोगत व्यक्त करेल, त्यानंतर आपण आदानप्रदान करू, संवाद करू. त्यामुळे मी तीन गोष्टींना महत्त्व देतो. पहिल्यांदा आपल्या सर्वांना माहीत आहे की पत्रकारितेची ध्येयच मुळात समाजाला प्रबोधन करणं, समाजामधले अवांछित घटकांना न्याय देणं, ज्या घटकांचा आवाज निघत नाही त्या घटकांना बोलतं करणं किंवा त्या घटकांच्या समस्या समजून घेणं, यालाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक दैनिक काढलं, मूकनायक. मूकनायक म्हणजे ज्यांचा नायक किंवा जे लोक मूक आहेत, जे बोलत नाही त्यांचा नायक बनणं. आत्ताच मगाशी मी उद्देश स्पष्ट केला की अशांचा आवाज पत्रकारांनी काढायला पाहिजे की जे बोलत नाहीत, ज्यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला आहे, जे काही झालं त्यांचा आवाज काढणं ही ध्येयवादी पत्रकारिता इनिशियल काळात जेव्हा बाळशास्त्री जांभेकरांनी किंवा बंगाल गॅजेट जे सुरू झालं आहे, जेम्स ऑगस्ट हिकीने सुरू केलं भारतात, त्यामुळे तिथून जी पत्रकारितेची पाळंमुळं रुजली आहेत, जी बीजं रुजली आहेत, त्यामध्ये ही मिशनवादी पत्रकारिता किंवा ध्येयवादी मिशनचा अर्थ ध्येय होतो, ध्येयवादी पत्रकारिता आपली सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे काल पत्रकारिता काय होती ती आपल्याला माहिती आहे. आणि स्वातंत्र्य युद्ध आणि पत्रकारिता यांचा जो विकास आहे तो सिमिलर झाला भारतामध्ये. जेव्हा फॉरेनमध्ये कागदाचा शोध लागला, विदेशात चीनमध्ये साधारणतः जर्मनी चीनमध्ये कागदाचा शोध लागला आणि तिथून जेव्हा पत्रकारिता सुरू झाली आणि बायबल जे आहे, बायबल अगोदर टेस्टमोनियल बायबल हे पहिलं जे प्रिंटेड झालं तेव्हापासून जेव्हा पत्रकारिता सुरू झाली आजपर्यंत, तर ती जी पत्रकारिता होती ध्येयवादी होती. आपल्या सर्वांना माहिती आहे, लोकमान्य टिळकांनी अग्रलेख लिहिला, सळो की पळो करून सोडलं, म्हणून त्यांना अग्रलेखाचे बादशाह म्हणतो आपण. महात्मा गांधींनी यंग इंडिया काढलं, हरिजन काढलं, दीनबंधू काढलं, त्यांची पत्रकारिता आपण अनुभवली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनता, समता, दीनबंधू, जनबंधू आणि मूकनायक यासारखी वृत्तपत्र काढली, त्यांची पत्रकारिता आपण अनुभवली. इवन नेहरूजींनी सुद्धा आपलं एक दैनिक सुरू केलेलं होतं. आणि इतर जे काही स्वातंत्र्य सैनिक आहे, राजा राममोहन राय असो, महात्मा ज्योतिराव फुले असो, या सर्वांनी पत्रकारिता केली मिशनवादी, ज्याला म्हणतो आपण ध्येयवादी म्हणतो. तर जे मिशन होतं, जे ध्येयवादी पत्रकारिता होती ती काल होती, आपला दुर्दैवाने होती म्हणावं लागतंय. त्याला कारण असं स्पष्ट म्हणतो मी, पण मीडियाचाच तुमच्यासारखा एक घटक आहे. खोटी गोष्ट लपवून ठेवून काही फायदा नाही, इथे कुठलाही हिडन अजेंडा नाही. पत्रकारितेतली मूल्य ही निश्चित कमी झालेली आहेत, त्यामुळे आपण ते सत्य स्वीकारायला पाहिजे, वास्तव स्वीकारायला पाहिजे. हो, सगळंच काही संपलेलं नाही आहे, सगळीकडेच काही भ्रष्टाचार नाही, सगळीकडे काही येलो जर्नलिझम नाही आहे, सगळीच काही पत्रकारिता विकली गेली नाही, असं बिलकुल नाही आहे. ध्येयवादी माणसं आज पण पत्रकारिता आहेत, काल पण होती, आज पण आहेत आणि उद्या पण राहतील. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्याला आपण आमच्या जर्नलिझमच्या भाषेमध्ये स्वनियमन म्हणतो, ज्याला दुसरा गोल्डन शब्द आहे आचारसंहिता.
आचारसंहिता शब्द आहे त्याला, पण मी त्याला वेगळं नाव दिलं, त्याला स्वनियमन नाव दिलं. आचारसंहिता असं बांधलेलं कोणाला आवडत नाही. मी तुम्हाला आत्ता स्पष्ट करून दिलं, त्याच्यामुळे तुम्ही एक एक शब्द ऐकताय माझे, कारण तुम्हाला माहिती आहे की 5 मिनिटं अगोदर संपणार, तर एक एक शब्द ऐकून घेऊ आपण. पण तुम्हाला जर म्हटलं मी कंटिन्यू चालेल तर तुमचं मन इकडे तिकडे फिरत राहील, तुमचा मीडिया इकडे तिकडे सर्च इंजिन जे असतं ना आपलं, टावर जसं सर्च करतं.
ओम शांती. आज या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सेंटरच्या प्रमुख संचालिका वैशाली दिदी यांनी आयोजित पत्रकारिता या विषयावरती जो कार्यक्रम आयोजित केला, आपण खूप चांगल्या प्रकारे माहिती ऐकली सरांच्या मुखामधून. त्यांनी सांगितलं की आपण काय माहिती ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये काय विचार झाले माझ्याबद्दल ते आपण थोडक्यात सांगावे, म्हणून मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. मी आज काही पत्रकार नाही, परंतु सर मी माझ्या आयुष्यामध्ये 15 वर्ष पत्रकारिता केलेली आहे. मी 15 वर्षामध्ये फार चांगल्या प्रकारचे अनुभव घेतले आणि त्याच्यानंतर मला ती पत्रकारिता नगरसेवक पद मिळाल्यामुळे सोडावी लागली. त्याच्यानंतर माझेच ज्येष्ठ कनिष्ठ बंधू प्रवीण पाटील यांना मी ती शिफारस करून त्यांना मिळवून दिली आणि ते माझ्यापेक्षा चांगल्या प्रकारे ती पत्रकारिता करत आहे. तर आपण जो पत्रकारितेचा उद्देश सांगितला, काल, आज आणि उद्या, पत्रकारिता कशी होती, आज कशी आहे, उद्या कशी असायला पाहिजे, ती असणार आहे, फार मोलाची माहिती दिली. पत्रकारांसाठी खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आपण केलं. पत्रकारिता ही एक समाजाची खूप खूप मोठा घटक आहे. आपण त्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ सुद्धा म्हणतो. या समाजामध्ये काही घटना घडत असताना त्या प्रत्येक समाजाच्या पर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे पत्रकार करत असतात. समाजामध्ये रोज आपण वावरत असताना चांगले सुद्धा घटक आहे, वाईट सुद्धा घटक आहे, अति वाईट सुद्धा आहे, अति चांगले सुद्धा आहे. तर काय चांगल्या गोष्टी घडतात त्या सुद्धा आपण पत्रकारांमार्फत समाजापर्यंत पोहोचवतो आणि काही वाईट गोष्टी सुद्धा घडतात त्या सुद्धा पत्रकारांमार्फत आपण समाजापर्यंत पोहोचवत असतो. वाचक सर्वसाधारण मनुष्य असतो, दररोज सकाळ झाली म्हणजे आपण पेपर वाचतो. आता पेपरपेक्षा आधुनिक आपण मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ज्या ठिकाणी ज्या वेळेला जी बातमी घडली ती लगेच, मला तर नवल वाटतं की मुंबईमध्ये कार्यक्रम झाला, जळगावमध्ये कार्यक्रम झाला आणि ते आमचे पत्रकार बंधू कशी बातमी कव्हर करतात, फोटोज येत, व्हिडिओज येत, मलाही समजत नाही. कारण आमच्या वेळेला तो विषय नव्हता, तो आज आला. बऱ्याच वेळा श्याम पटेल मुंबईच्या बातम्या व्हिडिओवरती असतात. श्याम पटेल कधी मुंबईला गेले नाही, इथे जाय सावद्यामध्ये, पण त्या व्हिडिओ सहित बातमी आपल्या सावद्याला आपल्याला पाहायला मिळते. हे खरोखर एक आश्चर्यच आहे आणि त्यांची मेहनत आहे पत्रकारितेची. आणि एक खरोखर समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये काय घटना घडत आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं उत्तम प्रकारचं कार्य पत्रकार करत असतो. फक्त एकच आहे, आपण सांगितलं, मूल्यनिष्ठ पत्रकारिता असली पाहिजे. मी आपल्या ह्या मूल्य गोष्टीसाठी मी सहमत आहे की पत्रकारितेने ह्या गोष्टी सांभाळून पत्रकारिता अवश्य केली पाहिजे. ती करत असताना आपण समाजामध्ये आपलं नाव लौकिक कसं समजेल, कसं उमजेल, आपल्याला समाजामध्ये पत्रकारिता करत असताना आपल्या नावाला कलंक लागणार नाही, समाजामध्ये आपली प्रतिष्ठा कशी निर्माण होईल हे आपण सांभाळलं पाहिजे. आपण खूप मोलाचं मार्गदर्शन केलं म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानतो आणि माझ्या मनोगत संपवतो.
बस बस. हो, आज संधी मिळेल तुम्हाला.
ओम शांती. आदरणीय वडनेरे भाई, आदरणीय वैशाली दिदी आणि उपस्थित सर्व आमचे पत्रकार बंधू मित्र, महाशिवरात्रीनिमित्त आपल्या या केंद्रातर्फे आमच्या पत्रकार बांधवांसाठी अतिशय उत्कृष्ट असा हा संवाद कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः पत्रकारांच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो. विषय आहे मूल्यनिष्ठ आणि सकारात्मक पत्रकारिता, काल, आज आणि उद्या. याच्यापूर्वी वडनेरे भाईंनी अतिशय छानरित्या या ठिकाणी या विषयावरती प्रकाश टाकलेला आहे. त्याच्यामुळे आपण जास्त वेळ न घेता, मी जास्त वेळ न घेता थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. मी प्रवीण पाटील, आपण मला सर्व ओळखतात, बऱ्यापैकी सर्व ओळखतात मला. गेल्या 30 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये आहे.
सुरुवातीच्या काळात अगदी छोटं वृत्तपत्र आहे लोकशाही, तिथून माझी सुरुवात झाली. लोकशाहीनंतर मग जनशक्ती, देशदूत, लोकमत आणि लोकमतनंतर आमचे ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर दादा यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला सकाळमध्ये संधी दिली. आणि सकाळमध्ये आपण आयुष्यभरामध्ये केव्हा तरी काम करायचं हे माझं स्वप्न होतं. आणि सकाळ वृत्तपत्र हे जे काही माध्यम आहे ते अतिशय सकारात्मक, जसा आपला विषय आहे सकारात्मक पत्रकारिता करणारं हे सकाळ माध्यम आहे. पत्रकारिता कशी करावी, ते ध्येय काय आहे, उद्देश काय आहे, हे आमच्या सकाळमध्ये आम्हाला शिकवलं जातं. आता या ठिकाणी जो आपला विषय आहे पत्रकारिता काल, आज आणि उद्या. तर काल जर आपण याची व्याख्या करायची म्हटली काल, तर काल म्हणजे स्वतः आपण त्याचे दोन भाग पाडूया, स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता आणि नंतरची पत्रकारिता. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जी पत्रकारिता होती ती एका ध्येयानं प्रेरित झालेली होती की आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं आहे, त्याची जनजागृती करायची आहे. मग बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील आणि आद्य पत्रकार, पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर असतील, लोकमान्य टिळक असतील, तर यांचं पत्रकारिता वृत्तपत्र सुरू करण्याचं जे काही ध्येय होतं ते ध्येय होतं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्याची जनजागृती आपल्या समाजात केली पाहिजे, हा त्यांचा मुख्य उद्देश होता. त्यावेळेला जाहिराती मिळतील, मग पैसे कमवू आपण, मग त्यातून आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळेल, असा हेतू अजिबात नव्हता. आणि मग ती त्या काळातली पत्रकारिता तशा पद्धतीची होती. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळानंतर जसजसा काळ लोटत गेला तर सरांनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रोफेशनल हे या क्षेत्रामध्ये आता अलीकडच्या काळात आलेलं आहे. त्याला आपण काहीच करू शकत नाही, कारण आपण तर एक छोटे ग्रामीण भागातले घटक आहोत. परंतु आपले जे कोणी वृत्तपत्रांचे मालक असतील, जे कोणी आहे, त्यांनाच मुळामध्ये या ठिकाणी तो व्यवसाय करायचा आहे आणि आपणही आपल्याला पोटपाणी आहेतच. तर याच्यामध्ये काय मिळतं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला जाहिरात मिळाली पाहिजे ही अपेक्षा रास्त आहे आणि ती ज्यांच्याकडे हक्काचं आहे त्यांनी दिलीच पाहिजे. परंतु आज अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडिया आलेला आहे. पूर्वी जाहिराती खूप मिळायच्या, परंतु सोशल मीडिया आल्यामुळे लोक फेसबुकवरती जाहिरात टाकतात, व्हॉट्सअपवरती टाकतात, बॅनर लावतात आणि त्यांना प्रसिद्धी देणाऱ्या या घटकाला दुर्लक्षित करतात. ही आमची यावेळची खंत आहे. राहिला मुद्दा सकारात्मक पत्रकारिता, तर नक्कीच ही खंत आहे की सकारात्मक पत्रकारिता ही अलीकडच्या काळात कमी झालेली आहे. नकारात्मकता हा विषय खूप आलेला आहे.
तो कुठेतरी कमी झाला पाहिजे. समाजात जे चांगलं घडतं आहे त्यावर आपण फोकस केला पाहिजे, परंतु दुर्दैवानं असं होताना दिसत नाही आहे. तर याच्यावरती आपण सर्वांनी, म्हणजे मी आपल्याला शिकवावं एवढा मी मोठा अजिबात नाही, परंतु माझ्या सकट आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये आणि या ठिकाणी ज्या अर्थाने हा विषय घेतलेला आहे याच्या व्याख्यानाचा, त्यातून आपण शिकलं पाहिजे की सकारात्मक पत्रकारिता आपण कशी केली पाहिजे, समाजात जे चांगलं आहे ते कसं आपण शोधलं पाहिजे. सर, अलीकडच्या काळात शोध पत्रकारिता खूप कमी झालेली आहे, कॉपी पेस्ट पत्रकारिता झालेली आहे. जे आलं, जे कोणी पाठवलं तेवढं छापा आणि विषय संपवा. परंतु पुन्हा आपल्याला एकदा शोधक पत्रकारितेकडे वळावं लागेल. समाजात काय कुठे घडतं आहे ते शोधावं लागेल. दुर्दैवाने ते आज कमी होताना आपल्याला दिसत आहे. आता काल, आज आणि उद्या. आता उद्याचा काळ तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा आर्टिफिशियल की उभेउभी व्यक्ती सारखी बिलकुल उभे दिसते आणि ती अँकरिंग करते. म्हणजे उद्या आपलं काम पडतं का नाही पडतं, आपला उपयोग राहतो का नाही, हे अति मोठी शंका आहे याच्यामध्ये.
काम पडेल,
काम पडेल असंच कुठेतरी की आपलं काम पडेल.
काम पडेल, चांगल्या अर्थाने काम पडेल.
हा, तर आपण जर सकारात्मक राहिलो तर आपलं काम नक्कीच पडणार आहे, नकारात्मक राहिलो तर आपलं काम राहणार नाही. यातून हा एकच संदेश घ्यायचा आहे. मी जास्त वेळ न घेता माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आजचा आपला विषय पत्रकारिता आज, काल आणि उद्या. काल म्हणजे गेलेला काळ. मी जवळजवळ 1985 पासून पत्रकारिता करतोय. त्यावेळेला परिस्थिती अशी होती की बातमी लिहिल्यावरती बस स्टँडवरती जायचं, तिथे कोणी जळगावला जाणार असला तर त्याच्याजवळ द्यायचं किंवा आमची जळगावच्या बस स्टँडवरती आमची पेटी आहे, त्या पेटीमध्ये बातमी टाकून द्यायची. हा रोजचा कार्यक्रम. तो काळ असा होता. आताचा काळ असा आहे की आता लिहायचं कामच पडत नाही, पेनाचं काम पडत नाही. आता सर्व मोबाईलवरती चालतं. आज, काल आणि उद्या, उद्याचं भविष्य, परवाचं उद्याचं भविष्य काय आहे हे तर आपण नाही सांगू शकत, परंतु संपूर्ण मोबाईलचं डिजिटल माध्यम राहतील भविष्यामध्ये संपूर्ण. आज पत्रकारितेला, वृत्तपत्राला बऱ्याच अडचणी येत आहेत. जे तर वृत्तपत्र परत मागे पडत चाललं आहे. म्हणजे जे प्रिंट मीडिया जे आहे त्यांना वाईटही वाटू शकते या गोष्टींना, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. जसं तुम्ही आता लोकमतनं काही पेज कमी केले, सकाळचे काही केस कमी झाले, म्हणजे हे कमी भविष्य कसं झालं, वृत्तपत्राचे त्याचे अंकही कमी झाले बऱ्याच वृत्तपत्राचे. हे भविष्य असं राहणार आहे आयुष्यामध्ये. आणि पत्रकारानं कसं राहायला पाहिजे, पत्रकार कसा पाहिजे, खरोखर हे गोष्ट शेखर पाटीलने सांगितलं, प्रवीण पाटीलने सांगितलं, किंवा आपण समाजाला धरून चालायला पाहिजे. म्हणजे समाजामध्ये आपल्या नावाला डाग नको लागायला पाहिजे, अशा बातम्या आपल्या पाहिजे. डाग लागेल असं कुठल्याही गोष्टी आपण करायची नाही. आणि पत्रकार म्हटल्यावरती खरं सत्य जे खरं आहे, परंतु तुम्ही म्हणता आचारसंहिता पाळू, खरं जरी असलं तरी आचारसंहिता पाळून बातमी द्यायला पाहिजे. बस माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.